Wardha home guard मार्फत पशु_पक्षी वाचवा मोहीम, वृक्षांवर पक्षांकरता पाणी व चारा मातीचे भांड्यात टाकून समाजाला दिला संदेश. जिल्हा होमगार्ड कार्यालय वर्धा मार्फत पुरुष होमगार्डची उजळणी प्रशिक्षण दिनांक 10 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या कालावधीत आयोजित केले होते. या जिल्ह्यातील 50 होमगार्ड निवासी स्वरूपात उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षणार्थींमार्फत पक्षी वाचवा मोहीम राबवण्यात आली. याकरता होमगार्ड प्रशिक्षण केंद्राच्या परिसरात असलेल्या वृक्षांवर पक्षांकरता पाणी व चारा मातीच्या भांड्यात टाकून लावण्यात आले. उन्हाळ्यात पक्ष्यांना पाणी व चारा मिळत नाही, त्यामुळे अनेक पक्ष्यांचा जीव जातो हे लक्षात घेऊन अभियान राबवण्यात आले. यापूर्वी होमगार्ड मार्फत अनेक उपक्रम राबवण्यात आले, परंतु हा उपक्रम प्रथमच डॉक्टर सागर कवडे, जिल्हा समादेशक होमगार्ड तथा अपर पोलीस अधीक्षक वर्धा यांच्या मार्गदर्शनात राबवण्यात आला. समाजातील सर्व नागरिकांनी असे उपक्रम राबवून पशुपक्ष्यांना वाचवणं सुद्धा एक महत्त्वाचं कर्तव्य असल्याचं मत व्यक्त करण्यात आलंय. याप्रसंगी प्रशिक्षण केंद्राचे केंद्र प्रमुख नायक प्रमोद वानखेडे, प्रशासकीय अधिकारी घनश्याम गोखे, प्रमुख लिपिक अनंत गजबे, फलटण नायक रवींद्र चरडे तसेच कंपनी नायक राम निवलकर यांचे सह मानसेवी पलटण नायक चंद्रशेखर शेलकर, चंद्रकांत पेंजारकर, बागेश्वर गजानन ससाणे उपस्थित होते. याकरता रवींद्र वानखडे व इतर प्रशिक्षणार्थी यांनी विशेष सहकार्य केले. Bureau reporter Amol Thakare, Navswarajya news, प्रतिनिधी वर्धा.
निसर्गामध्ये पक्षाचं खूप मोठं महत्त्व आहे. मानवी जीवनासाठी पण त्याचं खूप महत्त्व आहे. आजकाल निसर्गाचं संतुलन बिघडत आहे, त्याच्यामध्ये पशुपक्षीचं पण ऱ्हास होत आहे. अशा वेळेला पशुपक्षी, विशेषतः पक्षीसाठी मानवानं काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्या उद्देशानं आज आपल्या होमगार्ड उजळणी प्रशिक्षण 1/12 दिनांक 10 ते 17पर्यंत आयोजित कॅम्पमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. याच्यामध्ये या प्रशिक्षण केंद्राच्या आवारामध्ये जे वृक्ष आहे त्या वृक्षावर पक्षासाठी पाणी आणि त्यांचं खाद्य हे लावण्यात येत आहे, जेणेकरून पशुपक्ष्यांना या उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी आणि त्यांना खाण्यासाठी दाणा उपलब्ध व्हावं असा यामागचा उद्देश आहे. जेणेकरून पक्षी वाचवणं हे मानवाचं एक उद्देश आहे. तसा एक संदेश यातून सगळ्या समाजामध्ये निर्माण व्हावा.
चला, धन्यवाद sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.